मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नर्मदा पुराण. तर आपलं बरंच काही नर्मदा पुराण श्रवण झालेलं आहे, तरी पण आपण पूर्णच नर्मदा पुराण हळूहळू करून श्रवण करूया. पुढे वैशाख महिना येत आहे, तर कुठलेही पुराण श्रवण पठण करणं हे खूप पुण्यमयी राहतं आणि खूप पुण्याची गणना अधिक पटीने फल देऊन जातं. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने मंगलेश्वर तीर्थाचे महात्म्याचे वर्णन ऐकणार आहोत. आतापर्यंत बरेच बरेच काही तीर्थांचे वर्णन आपण ऐकले. याच्यात साठ हजार करोड तीर्थांचे वर्णन आहे. तर प्र खूप सारे अध्याय आहे, तर मी अध्याय बोलत नाही कारण त्याच्यात पण आपला वेळ जातो. तर लगातार तुम्हाला कथाच सांगते. तर आज आपण मंगलेश्वर तीर्थाचे महात्म्याचे काय वर्णन आहे ते ऐकणार आहोत. मंगलेश्वर तीर्थ जो कोणी ऐकतो त्याचे सर्व कामं मंगलमय होतात, निर्विघ्नपणे होतात, असं या अध्यायात सांगितलं गेलेलं आहे. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. हर हर नर्मदे, हर हर नर्मदे, हर हर नर्मदे. मुनिश्रेष्ठ मार्कंडे म्हणाले, हे राजेंद्र, त्यानंतर संसारहिताच्या इच्छेने भूमिपुत्र मंगलद्वारा स्थापित श्रेष्ठ मंगलेश्वर तीर्थाला जावे. मंगलने चंद्रशेखर श्री महादेवाला अतिभक्तीने संतुष्ट केले होते. चतुर्दशीला गुरुदेव मंगलेश्वर प्रत्यक्ष बोलले, हे पुत्र, तू उत्तम वर माग. हे मंगल, मी तुला तो वर देईन. तेव्हा मंगल म्हणाला, हे सर्व दुःखहारी प्रभू, आपण माझ्यावर कृपा करा. आपल्या अंगातील घामातून उत्पन्न होणाऱ्या ग्रहांमध्ये मी राहावे. हे सदाशिव, आपल्या कृपेने मी सर्व देवांना पूजित व्हावे. आपल्या दर्शनाने व भाषणाने मी आज कृतार्थ झालो आहे. हे देवादिदेव श्री महेश्वर, या स्थानी आपण माझ्या नावाने स्थित व्हावे, पुत्र असेच व्हावे, असा आशीर्वाद देऊन भगवान श्री महेश्वर अदृश्य झाले. महात्मा मंगलने सुद्धा भगवान श्री महेश्वराची स्थापना करून आत्मयोग बळाने पूजा केली. सर्व दुःख विनाशक शिवलिंगाचे मंगलेश्वर नाव झाले. त्या तीर्थात बुद्धिमानाने ब्राह्मणाला दानाने संतुष्ट करावे. हे राजश्रेष्ठ, चतुर्थीला मंगलव्रत करून सत्पांतिक ब्राह्मणाला तसेच सपत्नीसह विद्वान ब्राह्मणाला विधिपूर्वक दान करावे. व्रतांती बैलांसह गायीही भगवान श्री शिवाच्या निमित्ताने दान करावे व म्हणावे, सपत्नीक भगवान श्री महादेव माझ्यावर प्रसन्न व्हावे. पांडव श्रेष्ठ लाल रंगाचे दोन वस्त्र, पांढरा व काळा असे दोन बैलही दान करावे. छत्र, सय्यासन, लाल माळा, लाल चंदन या सर्व वस्तू विशुद्ध अंतकरणाने श्रेष्ठ ब्राह्मणाला द्याव्या. उदार मनाने शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष चतुर्थीतील अष्टमी तिथीला श्राद्ध करावे. यामुळे हे राजा पितृगण युगयुगापर्यंत तृप्त राहतात.
राजश्रेष्ठ, मनुष्य प्रत्येक जन्मात सपुत्र होतो. त्या तीर्थाच्या प्रभावाने मनुष्याला सर्वांगसुंदर पुत्र होतो. वंशात मंगलमय होते, अमंगल होत नाही. आणि जो या तीर्थात भक्तिभावाने महात्म्य जो या तीर्थाचे भक्तिभावाने महात्म्य सांगतो, पठण श्रवण करतो त्याचे सर्व पापे नष्ट होतात. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील मंगलेश्वर तीर्थाचे वर्णन होते. आता रवी तीर्थाचे वर्णन. हे कुंतीपत्र कुंतीपुत्र, श्री नर्मदाच्या उत्तर तटावर परमपवित्र सर्व पाप विनाशक सूर्यदेव निर्मित रवी तीर्थ आहे. श्री नर्मदाच्या उत्तर तटावर पुरुषांच्या सर्व व्याधींना टाळणारे सूर्यदेव अंशात्मक स्थिती आहे. राजश्रेष्ठ, जो प्रति षष्ठी, अष्टमी व चतुर्थीला या तीर्थावर स्नान करतो, भक्तिपूर्वक पितरांचे श्राद्ध करतो, त्यांच्या पापाचा क्षय होऊन तो सूर्यलोकात पूजित होतो. सर्व जन्मात रोगरहित राहून सुखी व धनसंपन्न होतो. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील रवितीर्थाचा महात्म्याचे वर्णन होते. कामरेश्वर तीर्थाचे महात्म्याचे वर्णन. हे मुनिश्रेष्ठ मार्कंड म्हणाले, हे पांडुपुत्र, त्यानंतर तुम्ही कामेश्वर तीर्थाचे महात्म्य ऐका. जिथे महाबलवान गणाध्यक्ष गौरीपुत्र गणेश सिद्ध झालेत, त्या तीर्थात जितेंद्रिय होऊन भगवान श्री शिवशंभूला पंचामृताने स्नान घालणारा आणि धूप व नैवेद्याने जगताच्या स्वामी श्री शंकराला प्रसन्न करणारा सर्व पापांपासून मुक्त होतो. युधिष्ठिर, जो मार्गशीर्ष महिन्यातील दोन्ही पक्षातील अष्टमीला भगवान शिवाचे स्नान करून यजन करतो त्याच्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. असा हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या भागातील कामेश्वर तीर्थाचे महात्म्याचे वर्णन होते. मणी नागेश्वर तीर्थाचे वर्णन. मुनिश्रेष्ठ मार्कंड म्हणाले, हे राजेंद्र, त्यानंतर त्या श्री नर्मदाच्या उत्तर तटावरील सर्व पापनाशक पवित्र मणिनागेश्वर तीर्थात जावे, जे संसार हिताच्या इच्छेने मणिनागद्वारा स्थापिले आहे. राजा युधिष्ठिरने विचारले, दातात विष असणाऱ्या सर्पाने ईश्वराला कसे संतुष्ट केले? हे सर्प क्षुद्र, भयप्रद व अतिविषारी आहेत. हे श्रेष्ठ ब्राह्मण, सर्व पाप शमन करणारे हे हे चरित्र मला कथन करावे. दुर्योधनात्मक संतापजनक दुःख, कर्ण भीष्मोत्पन्न भयंकर दुःख व द्रौपदीच्या व्यथेमुळे प्राप्त झालेले उग्र दुःख आपल्या मुखकमलाद्वारे दिलेल्या उपदेशारूपात बुडले आहे. मी आनंदित झालो आहे. हे श्रेष्ठ ब्राह्मण, आपली पापनाशक मुखोदिता श्रवण करून दुःखाचे शमन होत नाही असे म्हणणे अयोग्य आहे. अथवा विधवा दानाचे जे फल मिळते ते श्री शंकराची कथा नित्य श्रवण केल्यामुळे मला मिळत आहे. हे मुनिश्रेष्ठ, जो कोणी भगवान शंकराच्या कथांचे श्रवण पठण करेल त्याचे सर्व पापांचे नाश होईल, त्याला धनधान्याचे प्रतीक भांडार उघडेल. आणि जो कोणी श्री नर्मदा पुराणाचे श्रवण पठण पण करेल तरी त्याला नर्मदाला एकशे आठ परिक्रमा केल्याचे आणि नर्मदामध्ये स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. जो खूप भाग्यवान आहे त्यालाच हे नर्मदा पुराण श्रवण करायला मिळतं. सहजासहजी नर्मदा पुराणाला खूप काही पुण्य जमा असावं लागतं, त्यालाच हे नर्मदा पुराण वाचायला श्रवण करायला मिळेल. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंड म्हणाले, हे राजा, तुम्ही जसे जसे बोलता तसे तसे सुख.
तुमच्या वाणीने मला मिळते. शरीराचे शैथिल्य, वृद्धावस्था असून माझ्या तुमच्या बाबतीत स्नेह नष्ट होत नाही. तुमच्या बंधूसह ही पापहारी पवित्र कथा तुम्ही लक्षपूर्वक ऐका. हे भरतवंश उत्पन्न राजा, हे प्राचीन इतिहासाचे पारंपरिक पूर्ववृत्त मी तुम्हाला सांगतो. सर्व लोकात श्रेष्ठ महर्षी कश्यपाच्या विनिता तसेच कद्रू नावाच्या दोन पत्नी होत्या. त्यांच्यासह कश्यप महर्षीसुद्धा आनंदाने क्रीडा करत होते. त्यापैकी विनिताने गरुड व कद्रूने सर्पांना जन्म दिला. महर्षी कश्यपा कश्यपाच्या घरी त्या दोघी अत्यंत आनंदाने राहत होत्या. त्यानंतर एक दिवस आश्रमात असताना सुंदर चर्या असलेल्या विनताने मनवेगासम वेगवान उच्चश्रव अश्व पाहून म्हटले, सुंदरी, सतत धावणारा महावेगवान संपूर्णतया श्वेतवर्ण घोडा पहा. त्या घोड्याला अचानक पाहून ईर्ष्येने कद्रूने विचारले, तू सांग की या सूर्याचा घोडा कोणत्या रंगाचा आहे? ती म्हणते की तो काळा आहे. तू सांगतेस की पांढरा आहे. विनिताने प्रतिप्रश्न केला, तू डोळ्यांनी पाहतोस तरी तुला श्वेतवर्ण दिसत नाही. हे भागिनी, असत्य भाषणाने तू यमलोकात जाशील. सत्यासत्य वचनाच्या निर्णयात आपल्या दोघीत आपण एक शर्त लावू की माझे म्हणणे असत्य निघाल्यास व घोडा काळा असल्यास मी तुमच्या भवनात हजार वर्ष तुझी दासी बनून राहील. तसेच हे सर्पमाता, जर घोडा श्वेत असला तर तू सांग की मी तुझी दास तू माझी दासी होशील. या प्रकारे दोघातील परस्पर संवाद निश्चित झाला. चिंताग्रस्त कद्रू रात्री आश्रमात पोहोचली व तिने आपली शर्त निजपुत्रांना सांगितली. मातेची शर्त ऐकून सर्प हाहाकार करू लागले. हा उच्चश्रव तर पांढरा आहे, काळा नाही. आता आमची माता तर निश्चित दासी झाली. कद्रूने सांगितले, मी दासी होऊ नये या दृष्टीने प्रयत्न करा. तुम्ही सर्व उच्चश्रवाच्या रोमछिद्रात प्रवेश करा. क्षणभर जरी तो काळा दिसला तरी क्षणमात्रात विनिता माझी दासी होईल. सत्यगर्वित त्या सुंदर विनिताला दासी बनवून पुन्हा तुम्ही सुखपूर्वक स्वस्थानी स्थित व्हा. सर्पांनी सांगितले, हे माते, ज्या प्रकारे आम्हा सर्वांना या पृथ्वीवर तुम्ही पूजनीय आहेत त्या प्रकारे त्या विनिता मातासुद्धा आम्हाला पूजनीय आहे. विशेषतः माताची फसवणूक कधीच करू नये. माता पित्याची अन्य पत्नी, सावत्र माता व सर्व माता पित्यांच्या समान रूप मान्य आहे. कर्म, मन व वाचनाने त्यांचे हित आचरावे. तेव्हा ती कद्रू पुत्रवचनाने काली अग्निसम क्रोधित झाली. तिने म्हटले, माझे वचन न मानणारा पृथ्वीवरील सर्व साप माझ्या अपमानामुळे त्वरित अग्निमुखात पडतील. माता कद्रूचे ते वचन ऐकून कद्रू कद्राच्या शापामुळे भयभीत होऊन ते काही साप उच्चश्रवाच्या रोमांतात प्रविष्ट झाले तर काही गंगाजलात, काही सरस्वतीत तर काही महासमुद्रात तर काही विंध्याचल पर्वताच्या गुहामध्ये लपले. हे राजा, त्यावेळी श्री नर्मदा जलात आश्रय घेतलेल्या मणिनाग नावाच्या सर्पाने कठोर तप केले. माताच्या श्रापेने भयग्रस्त मणिनाग जो कोणाच्याही द्वारे छिन्न छिन्न भिन्न होणे शक्य नाही असा अतर्क्य उत्पत्ती विनाशरहित कामविनाशक श्री शंकराचे ध्यान करू लागला. शतवर्षाच्या आणि जास्त वेळ काळ त्याने केवळ वायुसेवन केले. त्याच्या अर्धा काळ त्याने सूर्याकडे पाहत तप केले. अशा प्रकारे ध्यान करत असताना त्याला श्री शंकराचा साक्षात्कार झाला.
सर्वश्रेष्ठ महाभाग, खूप छान, खूप छान. तू महाधैर्यवान आहे. सर्पराज, तुझ्या तू भक्तीने मला वश केले आहेस. मी तुझ्यावर अतिप्रसन्न झालो आहे. तुझ्या मनातील इच्छेप्रमाणे त्वरित वर माग. मणिनागाने सांगितले, मातेच्या शाप भयापासून मी श्री नर्मदा तटावर क्लेशयुक्त आहे. आपल्या कृपा प्रसादाने मातेचा शाप व्यर्थ जावा. ईश्वर म्हणाले, हे पुत्र, तू माझ्या आज्ञेने अग्निमुख प्राप्त करणार नाहीस. तुझा निवास माझ्या लोकात होईल. मणिनाग म्हणाला, श्री महादेव, या स्थानात आपण अंशात्मक निवास करावा. तसेच हजाराव्या अंशात श्री नर्मदा जलात निवास करावे. हे सदाशिव, लोककल्याणार्थ आपण माझ्या नावाने येथे निवास करावा. ईश्वर म्हणाले, मणिनाग, त्याप्रमाणेच व्हावे. तू माझ्या आज्ञेने माझ्या श्रेष्ठ लिंगाची स्थापना कर. असे सांगून भगवान श्री महेश्वर भगवान श्री महेश्वर उमादेवीसह अंतर्धान पावले. श्री मार्कंड म्हणाले, युधिष्ठिर, जे त्या पवित्र तीर्थावर जाऊन शुद्ध मनाने शुक्ल कृष्ण पक्षातील पंचमी, अष्टमी व चतुर्थीला नित्य श्री शंकराचे पूजन करतात ते यमराजाकडे जात नाही. त्रिनेत्र श्री शिवशंकराला दही, मध, तूप आणि दुधासह भक्तीने स्नान घालून उमादेह अर्धधारण करणाऱ्या, कामदहन करणाऱ्या अघासुर विनाशकाचे जे भक्तिपूर्वक दर्शन करतात ते पापरहित होऊन उत्तम लोकात जातात. हे प्रिय पांडव, मणिनागेश्वर तीर्थात जे पितरनिमित्त अष्टमी पंचमीला योग्य वेदपाठी ब्रह्मचित्तक स्वयं भार्य संतुष्ट परस्त्री संगरहित शूद्र सेवाविहीन अध्ययन अध्यापनादी षटकर्मात रत ब्राह्मणासह श्राद्ध करतात ते उत्तम लोकात जातात. श्राद्ध कर्मात अशुद्ध भाषिक नपुसक केवळ व्याजावर जीवित चालवणारे, हल चालवून कृषिकर्म करणारे, स्वधर्माने भिन्न वृत्ती अवलंबणारे लोक निमंत्रण करण्यास योग्य नसतात. ज्याच्या घरी धर्मभ्रष्ट पत्नी आहे नि जो ब्राह्मण म्हशीचे पालन करतो, हे राजा, श्राद्ध व व्रत कर्मात त्या ब्राह्मणाचा दुरूनच त्याग करावा. अव्यक्त शब्दाचे शब्दोच्चार करणारे वेड वेडे वेदपाठरहित ब्राह्मणाचे हे पार्थ मंगलमय मणिनागेश्वर तीर्थात पूजन करू नये. पितृगणासह स्वतःची ऊर्ध्वगती इच्छिणाऱ्याने या बाबींचा अवश्य विचार करावा. सर्वांगपूर्ण सुंदर दुभती गाय जो ब्राह्मणाला देतो तो पुरुष अनेक युगापर्यंत उत्तम लोकात राहतो. त्यानंतर तो स्वर्गातून पृथ्वीवर येऊन निर्मळ कुलोत्पन्न होतो. हे राजा, जो अतिभक्तीने मणिनागेश्वराचे दर्शन घेतो, या मणिनागेश्वराच्या व्रतकथा महात्म्याचे वर्णन ऐको ऐकतो त्याच्या वंशात सर्पभय नसते. मणिनागेश्वराच्या दर्शनाने त्याला साप घाबरतो. सर्पमंडळात ते गरुडाच्या रूपात दिसतात. आणि दानफलादी संबंधी तुम्ही ऐका. श्रेष्ठ पुरुष सिद्ध पवित्र मधुर अन्न देतो, तसेच जल, संयासन व छवी देतो. हे राजा, आत्मकल्याणाच्या इच्छेने त्या सर्व वस्तूंची सत्पात्री ब्राह्मणालाच दिल्या पाहिजेत. सुगंधित पुष्प तसेच चंदन नि वस्त्र देण्यायोग्य आहे. दीपक, अन्न, सर्व साधनांनी युक्त सुसज्जित घर जे योग्य सदाचारी विद्वान ब्राह्मणांना भक्तिपूर्वक देतात ते स्वर्गात जातात. हे राजा, मणिनाग तीर्थात जे काही दान दिले जाते त्या दानाचे प्रभावाने मनुष्य स्वर्गलोकात निश्चित निवास करतो. कच्च्या घड्याप्रमाणे त्यांचे सारे पाप नष्ट होते. जो नर्मदा जलाने बनवलेले योग्य भोजन अन्न ब्राह्मणाला देतो तो सर्व पापांचा मुक्त होऊन देवसह क्रीडा करतो. यानंतर स्वर्गात उतरलेल्या पुरुषांचे लक्षण मी तुम्हास सांगतो. दीर्घायुष्य, जीवित, सुपुत्र, सुंदर, धनवान, सर्व व्याधीमुक्त, सेवकासहित त्यागी, भोगसंपन्न, सदा धर्म मार्गात व्यग्र, देव ब्राह्मण गुरुभक्त, तीर्थसेवा तत्पर, मातापित्यांचे आज्ञाकारक, नित्य द्रोह क्रोधरहित अशा या गुणांनी संपन्न मनुष्य स्वर्गातून येथे येऊन पुन्हा स्वर्गात जातात. पांडुपुत्र युधिष्ठिर, हे मणिनाग तीर्थ सर्व तीर्थात सर्वात श्रेष्ठ आहे. याच्या निस्त्या पुण्याच्या कथासुद्धा ऐकल्या, तीर्थाच्या वर्णनाच्या कथासुद्धा ऐकल्या तरी पण कोटी गुणा पुण्यफळाची प्राप्ती होते. हे मणिनाग तीर्थाचे वर्णनचे निस्ते जो पठण व श्रवण करतो या त्याचे कोणी दर्शनसुद्धा करतो तरीसुद्धा तो सर्व पापांपासून मुक्त होऊन शिवलोकात पूजित होतो. त्यावर विषाचा प्रभाव होत नाही. ज्याने हे मणिनाग तीर्थाचे अध्याय पठण श्रवण जर केला असेल त्याला जर साप चावला तर त्याच्या साप चावल्यावर त्याला विषाचा प्रभाव होणार नाही आणि पडत सुद्धा नाही. ते इच्छेनुसार भ्रमण करतात आणि साप त्या व्यक्तीला चावणार सुद्धा नाही. भाद्रपद षष्ठीला सूर्यदर्शनाने जे पुण्य मिळते ते पुण्य हे आख्यानाच्या फक्त श्रवणाने आणि पठणाने त्या पुण्याची प्राप्ती होते. असा हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या मणिनागेश्वर तीर्थाचे महात्म्याचे वर्णन होते. जो कोणी मणिनागेश्वर तीर्थाचे वर्णन आपल्या घरात हा अध्याय दररोज सकाळ संध्याकाळ लावेल त्याला सा सापांचे स्वप्न पडणार नाही, त्याच्या घरांच्या आजूबाजू साप भ्रमण करणार नाही आणि त्याला जर चावला बी तरी सुद्धा त्याच्या शरीरामध्ये त्या सापाचे विष राहणार नाही. तर असे या मणिनागेश्वर तीर्थाचे महात्म्याचे वर्णन होते. तर मी ते तुम्हाला श्रवण करवले. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल. हर हर नर्मदे हर हर नर्मदे हर हर नर्मदे.
मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण